सगळ्यांना हाय हॅलो. स्वस्त आणि मस्त साडीचं कलेक्शन बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. रोज आपले यूट्यूब चॅनलवर लाईव्ह असतात, त्यासाठी सगळ्यांनी बेल आयकॉनचं बटन आठवणीने प्रेस करायचं आहे. ज्या वेळेला आपला लाईव्ह स्टार्ट होणार त्यावेळेला तुम्हाला नोटिफिकेशन येतील, त्यासाठी आवर्जून सगळ्यांनी आपल्या चॅनलला अजूनपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. मस्त असा हा पांढरा शुभ्र रंग आहे. लिनन कॉटनची साडी आहे. सॉफ्ट मटेरियलमध्ये साडी जाणार आहे. साडी अगदी चापून चुपून व्यवस्थितशीर बसणारी साडी आहे. साडीचा पदर हा पूर्ण या डिझाईनमध्ये जाणार आहे. थ्रेड वर्कने वर्क केलेली मस्त अशी डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. ब्लाऊज हा मात्र त्याचा प्लेनमध्ये जाणार आहे. लिनन कॉटनची साडी आहे. खूप सुंदर आणि फ्रेश कलर आलेले आहे. आवडली असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सॲप करायचा आहे. साडीची प्राईस ही 750 रुपये असणार आहे. मटेरियल क्वालिटी अगदी सॉफ्ट आहे. साडी फुलणार वगैरे अजिबात नाही. ऑफिस वगैरेमध्ये जाणाऱ्या ज्या महिला असतात त्यांच्यासाठी खूप नीट आणि सोबर अशी साडी आहे. प्युअर लिनन कॉटनमध्ये ही साडी जाणार आहे. ऑफर रेटमध्ये तुम्हाला आज मिळणार आहे. 750 रुपये फक्त याची प्राईज असणार आहे. सीमरमध्ये त्याची ही बॉर्डर जाणार आहे. मस्त असा हा लाईट पिंक कलर आहे. त्यातला पुढचा रंग बघूया, मस्टर्ड कलर आहे. खूप सुंदर आणि मस्त फ्रेश कलर आहे. सगळे कलर यामध्ये तुम्हाला लाईटच कलर मिळतील. लिननमध्ये जास्त करून डार्क कलर तुम्हाला बघायला मिळणार नाहीये. ठीक आहे. कलेक्शन कसं वाटलं ते देखील मेन्शन करायचं आहे. त्यातला आपण पुढचा रंग बघूया. मटेरियल क्वालिटी अगदी सॉफ्टमध्ये आहे. डिझाईन मात्र वेगवेगळी दिलेली आहे. जी डिझाईन तुम्हाला आवडते त्यातला तुम्ही प्रॉपर स्क्रीनशॉट घेऊन घ्यायचा आहे आणि व्हॉट्सॲप करायचा आहे. सगळ्या साड्यांना मस्त असे टसल्स कॉम्बिनेशनमध्ये मस्त असे दोन रंगाचे टसल्स देखील तुम्हाला पदराला मिळणार आहे. एवढ्या कमी किमतीची लिनन कॉटन तुम्हाला आजचा आपल्या लाईव्हमध्ये मिळते आहे. आवर्जून सगळ्या ताईंनी एक एक साडी बुक करायची आहे. मस्त असा हा सुंदर आणि सगळ्यांना शोभून दिसणारा हा ब्लू कलर आहे. लाईट कलरमध्ये आहे. सिमरमध्ये याची बॉर्डर जाणार आहे. टसल्स पूर्ण साड्यांना येणार आहे. डिझाईन फक्त डिफरंट जाणार आहे. बघू शकता पिस्ता कलर आहे मस्त. पुढचा रंग आपण बघूया. खूप सुंदर आणि मस्त कलर आलेले आहे. आवडलं असेल तर फास्टमध्ये स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सॲप करायचं आहे. ओके, त्यातला आपण लास्ट रंग बघूया. मस्त असा हा स्काय ब्लू कलर आहे. यामध्ये तुम्ही प्लेन कलरचा ब्लाऊज, प्लेनमधला ब्लाऊज जरी वेअर केला तरी मस्त दिसणार आहे. खूप सुंदर आणि मस्त वाटते ही साडी.
कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर सुंदर आणि मस्त आलेले आहेत. चापून चुपून व्यवस्थितशीर बसते. प्लेटिंग मात्र अगदी मस्त बसते याची, फुलणार वगैरे अजिबात नाही. खूप सुंदर आणि मस्त लिनन कॉटनचं साडी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आवर्जून सगळ्यांनी आपल्या साड्यांसाठी बुकिंग करून घ्यायची आहे.